बंधूंना सप्रेम नमस्कार, त्याचबरोबर जय भारत, जय संविधान. आज जी पत्रकार परिषद घेण्यात आलेली आहे त्याचा उद्देश जो आहे आणि त्याचा विस्तार जो आहे त्याबद्दल थोडक्यात माहिती देण्याच्या आधी आपल्याबरोबर जे आलेले आहेत त्यांचं मी ओळख करून देतो. इथं जे बसले ते हलिमा शेख, कमरुनिसा शेख, नाजिया शेख, मी स्वतः असलम बागवान, सचिन आल्हाट आणि आणखीन दोघं येतात. याचा जो सामाजिक न्याय ह्याच्यामध्येच बरेचसे मुद्दे काउंट होतात की सामाजिक न्याय म्हणजे काय. सध्या जर तुम्ही परिस्थिती पाहिली असेल की भारताला स्वातंत्र्य मिळाल्यापासून समाजामध्ये जो चढ उतार किंवा इतर धर्मांच्या बाबतीत किंवा जाती जातीमध्ये आणि याच्यामध्ये जो तेढ निर्माण होतोय किंवा करण्याचा प्रयत्न केला जातोय, ह्याच्यामध्ये आपल्याला सामाजिक न्याय मिळावा. दुसरं, आत्ता सध्या महाराष्ट्रामध्ये सर्वात गहन जो प्रश्न जो आहे हा आरक्षणाचा प्रश्न आहे. आरक्षणासाठी धनगर समाजाचं आरक्षण आहे, मराठा समाजाचं आरक्षण आहे, मुस्लिमांचं आहे आणि ख्रिश्चनाचं पण आहे. याचबरोबर संविधानाने, भारतीय संविधानाने आपल्याला म्हणजे मूलभूत अधिकार दिलेले आहेत. त्या अधिकारचं प्रोटेक्शन आर्टिकल बत्तीस नुसार होतं, अनुच्छेद बत्तीस ने. अनुच्छेद बत्तीस काय सांगतं की तुमचा फंडामेंटल राईटचं जर व्हायलन्स झालं तर सुप्रीम कोर्टमध्ये त्याच्याविरुद्ध तुम्ही रिट पिटिशन दाखल करू शकता. परंतु संविधानामध्ये आर्टिकल थर्टी टू ऑब्लिक थ्रीमध्ये असं लिहिलेलं आहे की जर संसदमध्ये जर बिल पारित केलं तर भारतातल्या सर्व कोर्टामध्ये मूलभूत अधिकाराविरुद्ध आपल्याला दाद मागता येते. याचा लढा गेले दोन वर्ष आमचा सुरू आहे. मागच्या डिसेंबर महिन्यामध्ये नऊ तारखेला हे बिल सुद्धा प्रायव्हेट बिल आलं होतं, परंतु सभागृहात गोंधळ झाल्यामुळे एकशे चव्वेचाळीस लोकांना सस्पेंड केल्यामुळे ते बिल पुढं झालं नाही. तर आम्ही परत रिफ्रेश आता या हिवाळी अधिवेशनामध्ये ते बिलाचं नोटिंग ऑलरेडी काढलं तर ते बिल या डिसेंबर महिन्यात येण्याची शक्यता आहे, त्याच्यावरती चर्चा होईल. त्याचबरोबर जर आपण पाहिलं असेल की मागच्याच याच्यामध्ये महिलांसाठी आरक्षण डिक्लेअर केलं तेहतीस टक्के. महिलांसाठी आरक्षण केलं ते फक्त नावाला नसावं, या विधानसभेमध्ये महिलांना त्या आरक्षणाचा फायदा व्हावा.
जर महिलांना जर या विधानसभेमध्ये जर त्याचा फायदा झाला तर महिलांचा याच्यामध्ये विकास होऊ शकतो, महिलांचं सबलीकरण वाढू शकतं. त्याचबरोबर इतर गोष्टी जे होतात त्याचा उद्देश आपल्या आता इथे घेण्याचा नाही, तरी मी तुम्हाला सांगतो, जसं बदलापूरची केस असेल किंवा बंगालची केस असेल किंवा निर्भयापासून जे जे केसेस होतात त्याच्यावरती जे महिलांवरती जे अत्याचार होतात या अत्याचाराचा पण आवाज या पदयात्रेच्या माध्यमातून आम्ही उचलणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला माहित असेल की हे सर्व जे आरक्षण जे आहे एकोणीसशे ब्याण्णवच्या इंदिरा साहनी केसमध्ये सुप्रीम कोर्टात जे जजमेंट होतं की पन्नास टक्केची मर्यादा ओलांडता येत नाही, अनुसूची नऊ मध्ये ते मेन्शन आहे. परंतु त्या जजमेंटमध्ये सुप्रीम कोर्टाने काय सांगितलेलं आहे की काही परिस्थितीमध्ये ते वाढू शकतं, परंतु संविधानामध्ये असं कुठंच मर्यादा लिहिलेली नाहीये की पन्नासच टक्के. तामिळनाडूमध्ये पहा एकोणसत्तर टक्के आहे, बंगालमध्ये पहा, किंवा आता बिहारमध्ये जे गोष्टीला स्टे आणलेला आहे तिथं सिक्स्टी फोर पर्सेंट ऑलरेडी. तर आमची मागणी काय आहे की सरसकट भारतामध्ये जेवढे जेवढ्या लोकांचा आरक्षणाची मागणी आहे, ते गुज्जर समाज असो, पाटीदार समाज असो, आपल्या महाराष्ट्रातला मराठा समाज असो, धनगर समाज असो, मुस्लिम ख्रिश्चन समाज असो, यांच्यासाठी संसदमध्ये बिल आणून तीनशे एक्केचाळीस नुसार मुस्लिम ख्रिश्चन आणि धनगर आरक्षण, तीनशे बेचाळीस नुसार मराठा, गुज्जर आणि पाटीदार समाज आणि यादव समाज यांचं बिल संसदेत आणावं. आज तुम्ही पाहिलं असेल की सुप्रीम कोर्टाने ज्यावेळेस मराठा आरक्षणसाठी म्हणजे मराठा आरक्षण डिनाय करायचं कारण काय की आर्टिकल थ्री थर्टी एट ब नुसार त्यांच्या मागण्या पूर्ण होत नाही. कारण का राज्य आयोगाकडं ह्या म्हणजे त्यांच्या अखत्यारीमध्ये ह्या गोष्टी नाहीये, सर्व ज्या गोष्टी आहे ह्या केंद्र आयोगाकडे आहे. तर एकशे दोन जे घटना दुरुस्ती आहे त्याच्यामध्ये त्याचं विस्तृत वर्णन आहे, त्यानुसार मराठा आरक्षण पण मिळू शकतं. मराठामध्ये जे कुणबी, साळी आणि जे मागासलेले जे लोक आहेत त्यांना हे आरक्षण हा मिळायलाच पाहिजे. कारण का संविधान कलम सोळा चार काय सांगतं, जे शैक्षणिक, आर्थिक आणि सामाजिक मागास आहेत त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आरक्षण हे महत्त्वाचं आहे. तर त्यामुळं ही आरक्षणची मागणी, त्याचबरोबर महत्त्वाचा विषय जो आहे जातीगत जनगणना. जातीगत जनगणना जर केली आणि त्याच्यामध्ये शैक्षणिक, सामाजिक, राजकीय आणि आर्थिक हे जर निकष लावून जर जनगणना केली तर ॲक्युरेट सर्वांना त्यांच्या त्यांच्या हिस्सेदारीप्रमाणे आरक्षण मिळू शकतं. कारण का आज जर आपण पाहिलं असेल की शेवटचं जे जनगणना झालेली आहे एकोणीसशे एकतीस साली झालेली आहे जातीय जनगणना. दोन हजार अकरा साली मनमोहन सरकारने पण जनगणना केली होती, परंतु तो डाटा अजून ओपन झालेला नाही. आमची ती पण मागणी की तो पण डाटा ओपन करावा. त्याचबरोबर इतर जे पुढच्या ज्या ह्याच्यामध्ये जनगणनेमध्ये तुम्ही ह्या गोष्टी मेन्शन कराव्या. प्रत्येक दहा वर्षांनी जनगणना होतेच. आता दोन हजार अकरा दोन हजार एकवीस झालं, आता पुढची जनगणना जी आहे परत एकोणीसशे एकतीसच्या नंतर डायरेक्ट दोन हजार एकतीस, म्हणजे शंभर वर्षांनी का होईना पण जातीने या जनगणना व्हावी. आणि त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचा जो प्रश्न आहे, आमचे भीमप्रेमी आणि सर्वच जे संविधान निर्माते बाबासाहेब आंबेडकर ज्यांची जन्मभूमी महू आहे, हे महूमध्ये स्मारक समिती ही अवैध आहे.